amravati महानगरपालिकेच्या मालमत्ता करामध्ये पुन्हा वाढ करण्यात आली आहे. मनपा आयुक्तांनी मालमत्ता करामध्ये चार पटपैकी दीडपट भरणा करण्याबाबत नामदार अजित पवार यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवली असं अमरावती नागरिक कृती समितीचं म्हणणं आहे. यावर अमरावती नागरिक कृती समितीने आक्षेप घेतला असून या संदर्भातील म्हणणं पत्रकार परिषदेत मांडलं.
महानगरपालिकामध्ये प्रशासकीय काळामध्ये दोन हजार बावीस दोन हजार तेवीसमध्ये तत्कालीन आयुक्त यांनी अमरावती क्षेत्रामधील सर्व मालमत्तेमध्ये मोठ्या प्रमाणात म्हणजे दहा पट वाढ केली आणि दहा पट वाढ करत असताना नागरिकांसोबत कोणतं नोटिफिकेशन चर्चा किंवा या येथील काही नागरिकांसोबत चर्चा नाही केली, काही त्याचं नियोजन नाही केलं आणि वाढीव करून त्यांनी ते सर्वेक्षणसाठी आणि मूल्यांकनसाठी एक स्थापत्य नावाची कंप कंपनी एजन एजन्सी नियुक्ती केली आणि त्यांच्या मार्फे मार्फत प्रत्येक मालमत्तेचं सरसकट सर्वेक्षण करण्यात आलं आणि मूल्यांकन करण्यात आलं. तर माझा एक जो अनुभव आहे, मी एक नगरसेवक होतो, माजी नगरसेवक होतो, मला माहीत आहे की मालमत्ता कर हा फक्त कार्पेट एरिया लागतो, त्याच्यामध्ये बाथरूम नसते, वरांडा नसते, बाल्कनी नसते, जिना नसते आणि पार्किंग नसते. परंतु यांनी यांच्या स्थापत्य कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी सरसकट मोजमाप करून त्याला मूल्यांकन केलं व त्याला कर लावण्यात आले. त्याच्यामुळे ज्यांना हजार रुपये कर होतं उदाहरणार्थ त्याला दहा हजार आला. याबाबत अंदाजे पंचवीस ते तीस हजार मालमत्ता धारकांनी ऑब्जेक्शन घेतलं, परंतु त्या ऑब्जेक्शनबाबत काही सुनावणी झाली नाही, त्यांना काही न्याय मिळाला नाही. याबाबत वारंवार आम्ही निवेदन दिले, वारंवार तक्रारी केल्या, पोलीस स्टेशनमध्ये तक्रारी केल्या आणि या मालमत्ताच्या सर्वेक्षणासाठी जी एजन्सी नेमली त्याच्या निविदा प्रक्रियेमध्ये अठरा ते वीस कोटीचा भ्रष्टाचार झाला. आम्ही त्याच्यामध्ये पोलीसमध्ये कंप्लेंट केली पाहिजे, याची चौकशी करण्यात आली. आता काय झालं, दोन तीन दिवसाआधी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी अमरावतीच्या मनपाच्या आयुक्तांना मुंबईला बोलून त्यांच्या कक्षात सांगितलं की बा ते चार पट तुम्ही जे टॅक्स वाढवला आहे त्याला कमी करून दीडपट करण्यात यावा असे आदेश दिले. परंतु कालपासून अमरावती महानगरपालिकेच्या आयुक्तांनी जे वाढीव मालमत्ता कर आहे त्याच्याच नोटीस नोटीस देणं नोटीस देणं सुरू केल्या आणि महानगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत त्यांना सक्ती केली सर्व विभागाच्या कर्मचाऱ्यांना की तुम्ही टॅक्स वसूल करा. मला सांगा, जेव्हा एकोणतीस कोटी रुपये देऊन तुम्ही एजन्सी नेमलेली आहे मग त्याच्या कर्मचाऱ्यांनी हाऊस टॅक्स वाटावा, त्यांनी हाऊस टॅक्स वसूल वसूलबाबत निर्णय घ्यावा. सर्व कर्मचाऱ्यांना तुम्ही कशाला कामाला लावता? त्या या सर्व हाऊस टॅक्समध्ये एक घोळ आहे, याची कारवाई करण्यात यावी. अगर कारवाई नाही करण्यात आली तर आम्ही कृती समितीच्या वतीने अमरावती महानगरपालिकेचे आयुक्त यांच्या बंगल्यासमोर आमरण उपोषण करू असा आमची गोष्ट आहे.